नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या पी एस तेरा पंच्याहत्तर व्लॉग्स या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर प्रीमियर लीग ही भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आली होती आणि या स्पर्धेचं हे तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षातील आज कोल्हापूर प्रीमियर लीगचा अंतिम दिवस आहे आणि या अंतिम दिवशी या पॅव्हिलियन ग्राउंडवर आत्ता सुरुवातीला तुम्ही माझ्या मागे ग्राउंड बघू शकताय. या ग्राउंडवर आता हा या स्पर्धेतील पहिला अंतिम पहिला सेमीफायनल सामना चालू आहे. तुम्हाला खाली गेल्यानंतर मी दाखवतोच, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या अ, कोल्हापूर प्रीमियर लीगचं काही नियोजन केलेलं आहे, हे संपूर्ण उत्तम अशा पद्धतीनं केलेलं आहे. हे तुम्हाला सर्व माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ता आपण कसबावाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच भगवा चौक या ठिकाणी आहोत आणि कोल्हापूर प्रीमियर लीगचं जे नियोजन केलं आहे त्यामध्ये सुरुवातीलाच कसबावाडा भगवा चौक या ठिकाणाहून ते पॅव्हिलियन ग्राउंड या ठिकाणावरील रस्त्यावरील प्रत्येक डांबांवर त्या त्या टीमच्या मालकांचे व प्लेयरांचे फोटो या ठिकाणी डिजिटल फ्लेक्स लावण्यात आले होते, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आपण आता थोड्याच वेळात ग्राउंडवर जाणार आहोत. सुरुवातीला या ठिकाणी तुम्हाला या ग्राउंडची कमान दिसते. ते ग्राउंडचं सुरुवातीला नाव आहे शाहीद दिगंबर उल्पे क्रीडांगण, म्हणजेच आपण त्याला पॅव्हेलियन ग्राउंड असं म्हणतो. ग्राउंडच्या बाहेर सुरुवातीलाच तुम्ही गाड्यांची गर्दी बघू शकताय. अजून दोन सेमीफायनल आणि एक फायनल आहे, तरी पण ग्राउंडवर गर्दी तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आता आपण पॅव्हेलियन ग्राउंड या ठिकाणी आलेलो आहोत. नाईट मॅच असल्यामुळे जनरेटर ते सोय करण्यात आली होती. त्यानंतर हळूहळू जसं जसं अंधार पडेल तशी गर्दी या ठिकाणी वाढायला लागली होती. तुम्ही बघू शकताय, मंडप व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. त्यानंतर या ठिकाणी खाऊच्या गाड्या देखील लागण्यात आल्या होत्या, तुम्ही बघू शकताय. तसेच ॲम्ब्युलन्स व्यवस्था देखील होती. दरम्यान इथे मात्र पहिल्या सेमीफायनल सामन्याला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय, ही पाहुण्यांसाठी करण्यात आलेली मंडप व्यवस्था आहे. त्यानंतर आपण आता जे कमिटी मेंबर्स बघत आहात, त्यांनी खूप सुंदर असं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
पहिलं षटक प्रगतीपथावरती आहे.
आणि आता आपण आलो आहोत कॉमेंट्री बॉक्समध्ये. कॉमेंट्री बॉक्स देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
सेमीफायनलचा थरार तुम्ही अनुभवता. कोल्हापूर प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस पर्व आहे तिसरे. तिसऱ्या पर्वाचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवसाचा सेमीफायनल मध्ये चाललाय. विकास अवड गोलंदाजी मार्क वरती आहेत.
या पाच दिवसांमध्ये समालोचन करणारे अमोल जमदाडे, जयेश पोटफोडे आणि श्याम अख्तर यांनी खूपच सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी समालोचन केलं. तसेच टेनिस क्रिकेट लाईव्ह यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हे या सर्व सामन्यांचं लाईव्ह टेलिकास्ट देखील पाहिलं.
ग्राउंडवरती पहिला सेमीफायनल सामना चालू होता. तसेच या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की स्टेजच्या अवतीभोवती गाड्यांचं पार्किंग फुल झालेलं आहे.
कशा पद्धतीनं करेल हे देखील पाहावं लागेल, कारण कोणीच करू शकत नाही.
तसेच सेमीफायनल संपून फायनल कधी चालू होईल याची आतुरता या ठिकाणी लागली होती. ज्येष्ठ खेळाडू तसेच माजी खेळाडू असतील किंवा अ, तरुण वर्ग देखील या ठिकाणी मॅच पाहण्यासाठी खूप गर्दी केली होती. तुम्ही बघू शकता ग्राउंडवरती. तसेच या ठिकाणी दोन्ही सेमीफायनल सामने संपल्यानंतर फायनल सामन्याची आतुरता देखील चालू झाली व या ठिकाणी त्याची तयारी देखील करण्यात येत होती. महत्त्वाचं म्हणजे ज्या क्रिकेट पिचवर आपण सर्व सामने खेळले त्या पिचची निगा राखणे म्हणजेच मार्किंग करणे, त्याला पाणी घालणे हे सर्व धनाजी कदम तात्या आणि उम अमर उल्पे यांच्यामार्फत केले जात होते. तसेच फायनल दिवशी दोन्ही टीमचे लाईनअप होते, त्यामुळे या ठिकाणी फायर ब्लास्टचे देखील नियोजन चालू होते.
न भूतो न भविष्य अशा पद्धतीचे हे दृश्य त्यांनी मनी आणि हृदय आपण सगळेजण साठवतो आहोत. दोन्ही संघांना होती बेस्ट शुभेच्छा देत आमचे सगळे सन्माननीय मान्यवर दोन्ही संघांच्या बरोबर व्यासपीठावरून हे पण तिकडे जाताना.
परेड सावधान. स्वतंत्र भारताची आन बान शान.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
अंतिम सामना हा आदित्य वीरू पाटील स्पोर्ट्स विरुद्ध युवराज स्पोर्ट्स म्हणजेच कर्णधार मुकेश शिंदे विरुद्ध अनिकेत माने असा होता. आणि अंतिम सामना पाहण्यासाठी खूपच मोठ्या प्रमाणात गर्दी ग्राउंडवर झाली होती. तुम्ही बघू शकताय.
केल्यावरही देवाने ज्याला चुकून मुजरा केला असं मराठे छत्रपती शिव त्यांचं देखील शब्द सुमनाने आणि शब्द फुलाने हार्दिक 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 स्वागत आहे. त्यांना विनंती आहे की आपण मान्यवरांच्या कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार. चेंडू हवेत, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक मुकेश वरती धोक्याची घटना वाजली आहे.
अंतिम सामना पाहण्यासाठी झालेली गर्दी तुम्ही बघू शकताय. खूपच मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. कोल्हापूर जिल्ह्यातील नवीन खेळाडूंना संधी मिळावी यासाठी कोल्हापूर प्रीमियर लीग ही संकल्पना या ठिकाणी सलग तिसऱ्या वर्षी या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचं खूपच सुंदर असं नियोजन या ठिकाणी स्पर्धा कमिटीने केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये सोळा संघांनी सहभाग घेतला होता.
कोल्हापूर प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस मधला सर्वोच्च सामना आणि यामधलं सर्वोच्च दृश्य देखील तुमच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. धन्यवाद क्रिकेट प्रेमी भारतवासीय, आपले मनापासून धन्यवाद. धावा किती आले तर त्या आहेत फक्त तेरा. यावेळी ऑन साईडला ड्राईव्ह केलं, क्षेत्ररक्षक पाहायला मिळालं आणि जोपर्यंत परतीची फेकी येईल, अ, फलंदाजी करणाऱ्या क्रिकेट टीमकडे दोन धावांचा कालावधी आहे. मुकेशने दुहेरी धावांनी टीमची धावसंख्या मात्र वाढवली आहे आतापर्यंत.
आणि अर्थातच अ, कोल्हापूर प्रीमियर लीग तिसऱ्या पर्वाचा विजेता ठरलेला संघ होता आदित्य वीरू पाटील स्पोर्ट्स, कर्णधार अनिकेत माने. कसबा बावड्यामध्ये कोणत्याही संघाने सामना जिंकला तर त्याचं सेलिब्रेशन कशा प्रकारे होतं ते तुम्ही बघू शकताय.
या संघाकडून विरोधात स्पोर्ट्स संघाला पाच किलो चिकन.
अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.